सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. अतिवृष्टीमुळे panhala तालुक्यात अनेक घरांची पडझड झाली आहे. प्रापंचिक साहित्य पावसात भिजल्यानं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शासनाच्या महसूल विभागामार्फत नुकसानीचे पंचनामे करून भरपाई मिळावी अशी मागणी होतीये. यावर्षी जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यानं शेतीबरोबर घरांचं देखील मोठं नुकसान झालंय. panhala तालुक्यातील अनेक घरांच्या भिंती ढासळल्यानं कुटुंब उघड्यावर पडली आहेत. कोतोली इथल्या रामचंद्र शिवाजी कराळे यांच्या राहत्या घराची भिंत रविवारी दुपारच्या दरम्यान अचानक कोसळली. सुदैवानं शेतीकामासाठी घरातील मंडळी घराबाहेर गेल्यामुळे धोका टळला. प्रापंचिक साहित्य ढिगाऱ्याखाली सापडल्यानं मोठं नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे घरांची पडझड झालेल्या बहुतांश कुटुंबांची आर्थिक परिस्थिती बिकट असून मोलमजुरी करून ते उदरनिर्वाह चालवत आहेत. ऐन पावसाळ्यात राहत्या घराची पडझड झाल्यानं प्रापंचिक साहित्य पावसात भिजत असल्यानं उघड्यावर संसाराचा गाडा चालवावा लागतोय. शासनानं गांभीर्यानं विचार करून त्यांना तातडीनं मदत करावी अशी मागणी होतीये.